ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. नजीकच्या पार्डी येथे महिला सशक्तीकरण व शाश्वत उपजीविका या विषयावर प्रभावी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्पेक्ट्रम फाउंडेशन वर्धा यांच्या वतीने घेण्यात आलेल्या या उपक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्री राजू तायडे, निरीक्षक, जिल्हा खादी ग्रामोद्योग मंडळ यवतमाळ, भूषण दहीकर, पर्यवेक्षक, जिल्हा खादी ग्रामोद्योग मंडळ यवतमाळ, श्री शुभम कोडलवार, केस वर्कर, जिल्हा बाल संरक्षण यवतमाळ, अश्विनी येळकुणकार, क्लस्टर कॉर्डिनेटर, सेंद्रिय शेती, लता मेंटॉल, स्टेट कॉर्डिनेटर, कुटुंबश्री केरळ तसेच देविका मॅडम यांनी उपस्थितांना शाश्वत उपजीविकेवर सखोल व प्रेरणादायी मार्गदर्शन केले. स्पेक्ट्रम फाउंडेशन वर्धा प्रोजेक्ट coordinator Shri Mohan Barde यांनी कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपाली तडस, जेंडर लीड यांनी तर सूत्रसंचालन व आयोजन लक्ष्मण येडसकर यांनी केले. आभार प्रदर्शन रेणुका चोखे, जेंडर लीड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी फील्ड फॅसिलिटेटर्स प्रियंका ओमकार, नागसेन सुटे, वैभव मेघळ, आनंद मांढरे, हितेश भोयर यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाने महिलांना आत्मनिर्भरतेचा नवा मार्ग दाखवत शाश्वत उपजीविकेच्या संकल्पना प्रभावीपणे समजावून दिल्या. मयूर अवसरे, ULAT TAPASANI news, Vijay Gopal.